नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सकाळच्या घाईमध्ये होणारा झटपट असा हा आलू पराठा, भरपूर सारण भरून केलेला आणि कडेपर्यंत सारण जाणार आहे. पहा एकदम गुबगुबीत असा आलू पराठा. चला तर मग लगेचच सुरुवात करू एकदम मस्त असा गुबगुबीत पराठा बनवण्यासाठी. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी तर 2 कप इतकं पीठ घेतलेलं आहे. स्वच्छ चाळून पीठ घ्यायचं, थोडंसं त्याच्यामध्ये नमक घालायचं, अगदी पाऊण चमच इतकं आपल्याला ओवा घालायचा आहे आणि 1 चमच तेल घालायचं आहे. तेल गरम वगैरे केलेलं नाही, असंच घालून घेतलेलं आहे. आता तेल घालून झालं, छान याला मिसळून घेऊ. मिसळून झालं की आपल्याला काय करायचं आहे, अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून याला घट्ट असं मळायचं आहे. खूप सैलसर मळायचं नाही, थोडंसं घट्टसर मळायचं. तर पहा या पद्धतीने आपल्याला अगदी थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे. एकाच वेळेला पूर्णपणे पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी लागत नाही. तर पहा आपल्याला काय करायचं आहे, एकसारखं पीठ मळून घ्यायचं आहे, थोडंसं घट्ट ठेवायचं, म्हणजे नंतर आपण जेव्हा मऊ करतो ना, थोडंसं पाणी घालून ते एकदम गुबगुबीत असा हा पराठा आपला फुगतो. त्याच्यामुळं काय करायचं आहे, सुरुवातीला घट्ट असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम जसं पुरीला लागते ना, अगदी तसं घट्टसर मी मळलेलं आहे. थोडंसं त्याला तेल लावून घ्यायचं आणि बाजूला ठेवायचं. इथं पहा मी बटाटे घेतलेले आहेत उकडून. आता आपल्याला काय करायचं आहे, बटाट्याच्या साली काढून घ्यायच्यात. आता बटाटा उकडते वेळेस आपल्याला काय करायचं आहे, बटाटा एकदम असं ओलं उकडायचं नाही, खूप जास्त उकडू द्यायचं नाही, नाहीतर काय होतं एक ओलसरपणा त्याच्यामध्ये राहतो आणि पराठा हा आपला फुटतो. त्याच्यामुळं काय करायचं, थोडंसं आपल्याला हा बटाटा चांगला उकडला ना काढून घ्यायचा, खूप असं उकडू द्यायचं नाही. तर पहा या पद्धतीने मी पूर्णपणे याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. साधारण 3 बटाटे आहेत, 2 कप आपल्या पिठाला 3 बटाटे पुरेसे होतात. आपल्याला काय करायचं, याला मॅश करून घ्यायचं. आता या प्रमाणात जर केल्या तर भरपूर सारण भरलेले 8 ते 9 पराठे तुमचे तयार होतात. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं, पूर्णपणे बटाटा हा मॅश करून घ्यायचा. हवं तर तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता, पण त्याचे एखादे ना कण त्याच्यामध्ये राहिले ना थोडेसे जाडसर तर चवीला छान लागतात. त्याच्यामध्ये एक कांदा घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मसाल्यामध्ये आपण हळद घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, मिरची पावडर मी घातलेला आहे 1 चमच. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे अर्धा चमच, अगदी पाऊण चमच आपल्याला ओवासुद्धा घालून घ्यायचा आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व जिन्नस घालून झाले की मी याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतला, ते घातलेला आहे 4 मिरचीचा ठेचा इतका. आता आपल्याला काय करायचं, छान याला मिसळून घ्यायचं. आता हिरव्या मिरचीचा ठेचा त्याच्यामध्ये घातला तर पूर्णपणे हाताने आपण मिसळणार नाही, त्याच्यामुळं काय करू अगोदर आपल्याला काय करायचं, चम्मचने याला मिसळून घ्यायचं. अगदी हात जर लावला ना त्या हाताची इजा होऊ शकते. त्याच्यामुळं काय करायचं आहे, सुरुवातीला चम्मचनं छान असं मिसळून घ्यायचा, मग राहिलेलं थोडंसं आपण हाताने मिसळूता. तर पहा या पद्धतीने मी चम्मचनी मिसळलेला आहे, पण खूप छान असं मिसळता येणार नाही, मग हाताने थोडंसं आपण मिसळून घेऊता. तर आता काय करायचं आपल्याला, हाताने या पद्धतीने याला मिसळायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी ओलसर हे सारण झालेलं नाही, तर छान असं मॅश करून घेतला आहे बटाटा. आता काय करायचं आहे, याचे छोटे छोटे मी गोळे करून घेतलेले आहेत, जे आपण आतमधलं सारण केले ना हा त्याचं बटाट्याचं. आता आपल्याला काय करायचं आहे, पिठाला सुद्धा थोडंसं मी अजून मळून घेतलेलं आहे. एक छोटासा गोळा घेतला पिठाचा, त्याची एक वाटी अशी तयार करायची आहे आपल्याला. त्याच्या ज्या कडा असतात ना त्या एकदम पातळ ठेवायच्या आणि आतली भाग आहे ना तो थोडासा जाडसर ठेवायचा, पीठ थोडंसं जास्त ठेवायचं तिथं. आणि जसं आपण या पद्धतीने त्या वाटीमध्ये हा गोळा भरून घ्यायचा सारणाचा आणि या पद्धतीने बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता पिठापेक्षा सुद्धा दुपटीने इतकं मोठं आहे सारण, आपण खूप जास्त घेतला सारणाचा गोळा. आता हलक्या हाताने आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे, खूप असं याच्यावर <clears throat> लाटायचं नाही भार देऊन, नाहीतर काय होतं इथंच आपला हा पराठा फुटतो. त्याच्यामुळं काय करायचं आहे आपल्याला, या पद्धतीने अगदी हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं आहे. आता लाटून झाला, तवा छान गरम झालेला आहे. तवा गरम झाला की याच्यावर आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला तवा छान गरम होऊ द्यायचा आहे आणि हे घालून झालं की आपल्याला त्याला पलटून घ्यायचं आहे. आता पहा सुरुवातीलाच आपण तेल घालून घेतलेलं नाही, दोन्हीही साईडनं छान आपल्याला याला सेट होऊ द्यायचं आहे. आपण एका साईडनी पलटून घेतलं की तेल घालून घेतलंय, तेल घालून घेतलं की अजून आपल्याला खाल्ल्या भागाला व्यवस्थित असं हे भाजलेलं आहे. आता पराठा हा पलटून घ्यायचा आहे. आता पराठा पलटून झाला की या भागाला सुद्धा तेल लावून घ्यायचं आणि मस्त असं दोन्ही व्यवस्थित असं भाजून घ्यायचे आहेत. जेव्हा पराठा फुगतो ना तर एकदम छान कडेनंही सारण जातं, पीठ अजिबात राहत नाही. सगळ्या कडेनी सारण गेल्याने पराठा चवीला खूप छान लागतो. तुम्ही पाहू शकता मस्त असा हा फुगलेला आहे, त्यांनी कळते की आपलं सारण व्यवस्थित असं सर्व भागाला गेलेलं आहे. तेल घालून सुरुवातीला घ्यायचं नाही, सुरुवातीला जर तेल घातलं ना तर पराठा हा मऊ पडतो आणि नंतर फुगणार नाही. त्याच्यामुळं काय करायचं, छान सेट होऊ द्यायचा, नंतर तेल घालून घ्यायचे. आता याच पद्धतीने आपल्याला दुसरासुद्धा करायचा आहे. मस्त असा त्याचा एक वाटीसारखा गोळा करून घेतलेला आहे आणि या पद्धतीने त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपण एवढं जरी सारण भरलं तर अजिबात हे पराठे फुटणार नाही. तर त्याच्यामुळं काय करायचं आहे आपल्याला, सुरुवातीला पीठ घट्टसर चुरायचं, नंतर थोडंसं पाणी जरी पाण्याचा ओलसर हात करून मळून घेतलं ना तरीही चालेल. आणि लाटते वेळेस हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे.
किती जरी सारण भरलं तरीही याचा फरक पडणार नाही, आपला पराठा हा फुटणार नाही. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा हा गुबगुबीत आपला पराठा दुसरा सुद्धा लाटून तयार झालेला आहे. भरपूर सारणाचा याला सुद्धा भाजून घेऊता. आता भाजते वेळेस सुरुवातीला आपल्याला तेल हे घालून घ्यायचं नाही, तवा छान गरम असेल तरच हे पराठा घालून घ्यायचा. एका साईडनी छान भाजला, दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. असं करत करत आपल्याला दोन्ही साईडनं व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. भाजून झाला तेव्हाच आपल्याला याच्यावर तेल घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला अजिबात तेल घालायचं नाही, जेव्हा भाजून होतील दोन्ही कडा तेव्हाच आपण हे तेल घालून घेऊता. तर पाहू शकता थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे, जास्तीही घालायची गरज नाही. आणि एकदम मस्त गुबगुबीत आपला हा पराठा तयार होतो. तुम्ही याच्या बटरसोबत खाऊ शकता किंवा तुपासोबतही छान लागतो, दह्यासोबतही छान लागतो, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. तर पहा एकदम झटपट होणारे आपले पराठे तयार आहेत आणि भरपूर सारण तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे सारणांनी भरलेले आपले हे पराठे तयार आहेत बटाट्याचे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक तुम्हाला त्याच्यामधली स्टफिंग दाखवते. तर पाहू शकता अशी कडेला भरपूर अशी गेलेली ही आपली स्टफिंग आहे, मधलं जे सारण आहे ना कडेपर्यंत असं गेलेलं आहे. तर या पद्धतीचा तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार.